मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ज्याचा उल्लेख सोमनाथरावांनी केला, सोमगोंडांनी केला की गेल्या वर्षभर अनेक लोक मला भेटायचे आणि आप्पी पाटील तुम्ही सगळी मंडळी एकत्र आला पाहिजे अशी भूमिका सातत्यानं मांडायचे. राजू कलमट्टीच्या घरी गेलो, चहा द्यायच्या आधी पहिला विषय तो काढला आप्पी पाटील, चहा नंतर दिला, राजूच्या घरी गेला. आणि अनेक मंडळी या तालुक्यातली, हा योगायोग कधी येतो आणि ही प्रक्रिया कधी होते याची वाट या तालुक्यातली लोक अनेक बघत होते. कारण की जिल्हा बँक असेल, इतर सगळ्या संस्था असतील, या संस्थांमध्ये आप्पी पाटलांनी मागच्या काळामध्ये काँग्रेस म्हणून काम करण्याची भूमिका स्वीकारलेली होती. मधल्या काळामध्ये काही अडचणी आल्या, चंदगड तालुक्याच्या विकासाची जबाबदारी घेण्याचा प्रयत्न त्यांनी, शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर काही प्रयत्न त्यांनी प्रामाणिकपणे केले, परंतु काही अडचणीला त्यांना सामोरं जावं लागलं. तरी देखील या अडचणीवर मात करून पुन्हा उभारी घ्यायची या भावनेतून आप्पी पाटलांनी आपला गट सक्रियपणे ठेवण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये प्रामाणिकपणे केलं. आणि म्हणून मधल्या वर्षभराच्या काळामध्ये अनेकदा चंदगडच्या दौऱ्यावर, गडहिंग्लजच्या दौऱ्यावर मी नेहमी येतो, तुम्हा सगळ्यांना माहित आहे. त्या त्यावेळी आप्पी पाटलांचा विषय निघाला नाही असा एकही दौरा झालेला नाही आमचा. लोकांच्या मध्ये ही चर्चा असायची आणि मी लोकांना सांगायचं चालू आहे, वेळ यायची अजून, कारण की काही गोष्टीला वेळ यायला लागते आणि ती वेळ मला वाटते आता मालोजीराजे शाहू महाराजांच्या माध्यमातून आली, याचा आनंद मला निश्चितपणे त्या ठिकाणी. कारण की निर्णय, राजकीय निर्णय घेत असताना माझा काय स्वार्थ आहे का हा विचार न करता आज जी विचाराची लढाई या राज्यामध्ये आणि देशामध्ये चालू आहे, एका बाजूला जाती आणि धर्मामध्ये तेढ निर्माण करणारं वातावरण एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शाहू महाराजांचा विचार हा कोल्हापूरमधून दिल्लीमध्ये पाठवायचं काम आपण करतोय. अशा या वेळी मी या प्रक्रियेमध्ये आलो, मी या प्रक्रियेमध्ये येणं ही माझ्या कर्तव्याची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीपासून मी बाजूला न जाता आता सक्रियपणे ही जबाबदारी घेतली पाहिजे, ही भूमिका आप्पी पाटलांनी घेतली आणि या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ताकदीनं आमच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल कोल्हापूरच्या वतीनं मी मनापासून तुमचे धन्यवाद त्या ठिकाणी.
कारण की ही निर्णायक लढाई आहे. गेल्या दहा वर्षामध्ये देशातलं वातावरण आपण बघितलं, कुठल्या बाजूला देश चालला हे आम्हाला कळत नाही, हे वास्तव या देशाचं झालेलं आहे. साठ पासष्ट वर्षामध्ये या देशाचा पाया रचला गेला, तो चांगल्या विचाराचा पाया रचला गेला, बंधुभावाचा पाया रचला गेला, तुमच्या आमदारा एकमेकाला सहकार्य करण्याचा पाया रचला गेला. परंतु आता मात्र वातावरण एकमेकाबद्दलचं दूषित करण्याचा प्रयत्न सातत्यानं होताना या ठिकाणी दिसतो. आम्ही ज्यावेळी या समाज व्यवस्थेमध्ये राहत होतो त्यावेळी तू कुठल्या जातीचा, तू कुठल्या धर्माचा याचा विचार आम्ही केला नाही. परंतु मागच्या पाच वर्षामध्ये मात्र हा विचार अगदी ग्रामीण भागामध्ये सामान्य माणसाच्या घराघरामध्ये दुर्दैवाने जाताना आपल्याला या ठिकाणी दिसतो. गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये आम्ही दिवाळी साजरी केली, आम्ही ईद साजरी केली, आम्ही ख्रिसमस साजरा केला, आम्ही आंबेडकर जयंती केली, बसवेश्वर जयंती केली, शिवजयंती केली, शाहू जयंती केली, महावीर जयंती केली, महात्मा फुलेंची जयंती या ठिकाणी केली. आम्ही कुठला समाज म्हणून नाही तर विचाराने ती जयंती करण्याचं काम अनेक वर्ष या ठिकाणी केलं. रामनवमी आम्ही पण केली, हनुमान जयंती आम्ही पण केली. पाच पंचवीस वर्षामध्ये एखादं गाव आपल्याला दिसणार नाही की जिथं हनुमानाचं मंदिर नाही. ग्रामदैवत तुमच्या आमची सगळी हनुमानाची आहे. रामनवमी आम्ही केली, परंतु आज एक वेगळं वातावरण या देशामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न काही मंडळी प्रामुख्याने या ठिकाणी करतात. आम्ही त्याच्या वटमुक्त्यावर घेतलंय, अशा पद्धतीचं वातावरण या देशामध्ये करण्याचा प्रयत्न काही करतायत. आणि म्हणून आत्ताची वेळ असताना मी परवा चंदगडच्या संविधान सभेमध्ये एक भाषण केलं, त्या भाषणामध्ये सांगितलं, आम्ही आज आमच्या आजोबांचे आभार मानतो, आमच्या पंजोबांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. महात्मा गांधींचे आभार मानतो, त्यांनी आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवून दिलं. पासष्ट वर्ष या देशामध्ये महात्मा गांधींची जयंती आणि पुण्यतिथी साजरी झाली, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये दुर्दैवानं नथुराम गोडसेंचं पूजन करावं करण्याची वेळ येते. हा देश कुठल्या बाजूने चाललाय विचार आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. ज्या महात्मा गांधींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अहिंसेच्या मार्गाने या जगामध्ये महात्मा गांधींच्या समोर नतमस्तक होण्याचं काम जगातले सगळे राष्ट्राध्यक्ष या भारतात जी ट्वेंटी साठी येतात त्यावेळी पहिलं महात्मा गांधींना अभिवादन या ठिकाणी करतात. केवढं कर्तृत्ववान काम महात्मा गांधींनी केलं असेल याचा विचार आपण या ठिकाणी करू शकत नाही. परंतु आज हाच विचार पुसण्याचं काम काही मंडळी या ठिकाणी करतायत. हा देश जो काही उभा आहे तो इतिहासाच्या जोरावर या ठिकाणी उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर महाराष्ट्र कुठे असता हा विचार देखील आपण करू शकत नाही. छत्रपती शाहू महाराज नसते तर आमचा समतेचा विचार या देशामध्ये गेला असता का हा विचार आम्ही या ठिकाणी करू शकत नाही. आम्ही भाग्यवान आहोत, महाराष्ट्र भाग्यवान आहे, संतांची भूमी म्हणून महाराष्ट्र भाग्यवान आहे. या महाराष्ट्राला एक इतिहास आहे, म्हणून हा भूगोल महाराष्ट्राचा विकासाचा आणि पुरोगामी भूगोल जो घडलेला आहे तो इतिहास असल्यामुळं हा भूगोल या ठिकाणी घडलेला आहे. भाजपचं नेमकं हेच चाललेलं आहे. हा इतिहास पुसून काढण्याचं काम प्रामुख्याने या मंडळी या ठिकाणी करतात. गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारी वक्तव्य भाजपकडे होतात, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बद्दलची वक्तव्य होतात, सावित्रीबाईंच्या विरुद्ध सावित्रीबाईंच्या बद्दलची वक्तव्य गव्हर्नर स्वतः त्या ठिकाणी करतात. हे या महाराष्ट्रामध्ये कधीही घडलं नव्हतं, हे महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नव्हतं. ते घडवण्याचं काम गेल्या पाच दहा वर्षामध्ये ही भाजपची मंडळी सातत्याने या ठिकाणी करतात. आणि म्हणून आम्ही छत्रपती शाहू महाराजांना विनंती केली, आम्ही सगळ्यांनी त्यांना साकडं घातलं की आता हा संघर्षाचा काळ आहे, या संघर्षाच्या काळामध्ये तुम्ही भूमिका घेणं अभिप्रेत आहे. कारण की आज लोकांना विश्वास वाटत नाही की राजकारण कुठल्या दिशेला जाईल, समाजकारण कुठल्या दिशेला जाईल, समाज कुठल्या बाजूला जाईल, हे एक अंधकाराचं वातावरण या राज्यामध्ये निर्माण झालेलं. आणि अशा या परिस्थितीमध्ये या परिस्थितीमध्ये जर आशेचा किरण कोण असेल, आशेचा दिवा कोणी लावायचा असेल तर तो फक्त शाहू महाराजांनी लावावा अशी आमची अपेक्षा या ठिकाणी असतात. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की आज या रणांगणात तुम्ही आला पाहिजे. लोकशाहीच्या माध्यमातून शाहू महाराजांचा आवाज हा दिल्लीमध्ये पोहोचला पाहिजे, ही भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली. आणि म्हणून आज शाहू महाराज तयार झाले, उमेदवारी निश्चित झाली. आपण बघतोय दौरा हा karveer तालुक्यात पी एन पाटलांच्या मतदारसंघात सकाळी नऊ वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत आहे. आणि म्हणून आज आम्ही मालोजीराजेंना सांगितलं की आपण या ठिकाणी येऊन महाराजांच्या वतीनं अप्पी पाटलांचं या ठिकाणी धन्यवाद द्या अशी विनंती केली होती. नाहीतर आज महाराज असते तर असंच आपण महाराजांना देखील इथं बोलवलं असतं तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद मानण्यासाठी, परंतु आज ते karveer तालुक्यामध्ये असल्यामुळं येऊ शकत नाही. परंतु आपण निश्चित राहा की येणाऱ्या भविष्यकाळात आपण एकत्रित आलेलो आहोत, ताकदीनं आलेलो आहोत. बंटी पाटलाने एकदा हात पुढे केला की मागा हात घेत नाही, किती किंमत मोजायला लागली तरी चालेल, काही अडचण या ठिकाणी नाही. आणि म्हणून आता अप्पी पाटील आपण आलेला, ताकदीनं तुमचा गट सगळा कामाला लागा. उद्याच्या भविष्यकाळात काही अडचणी असतील, काही समस्या असतील, आपण निश्चितपणे एकत्रित येऊया, जी काही कामं असतील ती कामं करूया. उद्या चंदगड तालुक्याच्या विकासाला गती देऊया. उद्याच्या भविष्य काळातल्या तिथल्या शेतकऱ्यांचा ऊस जाण्याच्या संदर्भातले काही विषय असतील, काजू उत्पादकांचे काही विषय असतील, तिथं काही शिक्षण संस्था व्हाव्यात, अशा पद्धतीची मागणी चंदगड तालुक्यामधून सातत्याने आहे. आणि म्हणून शाहू महाराज खासदार झाल्यानंतर केंद्रबिंदू हा चंदगड तालुका ठेवण्याची भूमिका माझी निश्चितपणे राहील, हे मी जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. शाहू महाराज खासदार झाले तर चंदगड तालुका हा एक चांगल्या पद्धतीचा विकसनशील तालुका होईल या दृष्टीनं मालोजीराजेंनी आमचा प्रयत्न राहील, हा विश्वास या निमित्ताने देतो. आता आप्पा आप्पी पाटील आलेले आहेत, आता सुट्टी नाही, बरोबर आहे ना? आता आज बसलं कामाला लागायचं. आता आप्पी आले, आता सुट्टी, आता आप्पी आले, आता सुट्टी. आजपासून कामाला लागायचं, घरदार बाजूला सोडायचं, एकच विचार, एकच ध्यास, छत्रपती शाहू महाराज खासदार, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.